पाहत मातरम न्यूज संजय घोडावत यांचा वाढदिवस उत्साहात साजरा मान्यवरांना ओ आयकॉन प्रदान उद्योगपती संजय घोडावत यांचा साठवा वाढदिवस घोडावत विद्यापीठात उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी मराठी अभिनेते मकरंद अणासपुरे क्रीडापटू स्वप्नील कोसाळे ईएन e टी सर्जन डॉक्टर अशोक पुरोहित शिक्षण तज्ञ डॉक्टर अनिल पाटील यांना एसजीओ आयकॉन प्रदान करण्यात आले याप्रसंगी बॉलिवूड अभिनेता अंशुमन खुराणा उपस्थित होते तसेच संजय घोडावत यांच्या पत्नी नीता घोडावत श्रेणी घोडावत सलोनी घोडावत श्रेया विजय चंदजी जय चंदजी राजेशजी व राकेशजी घोडावत आणि कुटुंबीय उपस्थित होते कार्यक्रमाच्या सुरुवातीला घोडावत विद्यापीठाच्या उमंग या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले त्यानंतर संजय घोडावत ग्लोबल एज्युकेशन कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत झाले यावेळी एम डी श्रेणी घोडावत यांनी संजय घोडावत ग्रुपच्या उद्योगाची माहिती घेऊन दोन हजार तीस व्हीजन आणि मिशनबद्दलच्या भविष्यकालीन योजना सांगितल्या आयुष्मान खुरानाने संजय घोडावत यांनी उद्योग क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रात केलेल्या प्रगतीचे व योगदानाचे कौतुक केले विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्याबद्दल शुभेच्छा दिल्या यावेळी संजय घोडावत यांच्या कर्तृत्वावर आधारित संजय आवटे यांनी संपादित केलेल्या माझा अभिमान या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले एस जी ओ आयकॉन पुरस्काराचे वाचन डॉक्टर विराट गिरी यांनी केले सूत्रसंचालन सोहन तिवडे तर प्राध्यापक डिसोजा यांनी आभार मानले या प्रसंगी विश्वस्त विनायक भोसले कुलगुरु प्राध्यापक डॉक्टर उद्धव भोसले कुलसचिव डॉक्टर विवेक कायंदे तसेच सामाजिक राजकीय आर्थिक व उद्योग क्षेत्रातील मान्यवर विद्यार्थी प्राध्यापक कर्मचारी उपस्थित होते अभिनेता अंशुमन खुराणाच्या गायन नृत्याने उपस्थितांनी ठेका धरला त्याने पाणीदा रंग देखवे हे गाणे गायले तसेच नृत्य देखील केले यावर सर्वांनी जल्लोष केला अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी मातरम न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा